चला तर आज आपण दोन ते तीन वर्ष टिकणारा पारंपरिक पद्धतीने अतिशय पौष्टिक आणि खूप असा गुणकारी आवळ्यापासून मोरावळा करूयात. तर सुरुवातीला अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून सुती कापडाने असे कोरडे करून घ्यायचे आणि मोदकाच्या चाळणीमध्ये ठेवून पंधरा ते वीस मिनटं आवळे छान असे वाफवून घ्यायचे. आवळे पटकन शिजले जातात आणि थोडासा असा कलर चेंज झाला की आवळे काढून कोमट करून घ्यायचे आणि याच्या आता या पद्धतीने अशा फोडी करून घ्यायच्या. सर्व फोडी करून घेतल्यानंतर आता यामध्ये अर्धा किलो आवळ्यासाठी आपल्याला अर्धा किलो साखर टाकून घ्यायची आहे. समप्रमाणात घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि आता कडे गॅसवर ठेवून सुरुवातीला मिडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला साखर छान अशी विरघळून घ्यायची आणि नंतर गॅस पूर्ण बारीक करून आपल्याला आवळा शिजवून घ्यायचा आहे. तर चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात. तर छान असा शेवटी पाक आपला दाटसर बनला जातो आणि कलरही पूर्ण चेंज होतो. तर आता आपल्याला गॅस बंद करून हे पहा, थंड झाल्यानंतर तुम्हाला आवळा दावते. तर छान असा आपला दाटसर आपला आणि ज्यूसी मोरावळा बनवून तयार होतो. तर नक्की ट्राय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.